माझी आईस पण 2 वर्षापूर्वी हरवली आहे.
काय?
हो. तिला पण असंच कुणीतरी चांगला काका भेटलाय, पण त्या दोघांना अजून पण पत्ता सापडत नाही आहे घराचा. ते बिचारे पत्ता शोधतायत घराचा, 2 वर्ष जायले.
मागच्या टायमाला मी फोन केला तेव्हा ती गुजरातला होती.
हो हो.
हा.
ना आता राजस्थानला आहे.
राजस्थान. हो हो.
त्याच्या आधी बोलली मी अंध निकोबारला आहे.
हा, अंदमान निकोबार, अंदमान
हा
हा हा हा.
निकोबार.
हा ना मंदीच म्हणा बोलली मी मलेशियाला आहे. मी बोललो मलेशियाला अशी कशी? लयच चुकलीस आहेस तू, मलेशियाला गेलीस मधीच, अशी कशी जाशील?
हो
बरोबर.
लय चुकलीस आहे. एक काम कर, तू फोटो आहे तो कुठं आहेस तिचा फोटो मला पाठव.
हो.
मग त्यांनी मला पोस्टाने फोटो पाठवला, मी तो बघितलं तेव्हा मला कळलं ही मलेशियाला आहे.
मलेशियाला आहे.
अरे पोस्टानं फोटो पाठवले तर मग त्यांनाच पत्ता माहिती होता, तर त्यांनाच यायचं होतं ना इकडे.
हा, अरे त्यांना कसं कळल? पोस्टमनला माझं घर माहिती आहे, तो नेहमीचा माणूस आहे, त्यांना कळतंय ना.
बरोबर आहे.